प्रसिद्ध यूट्यूबर आणि अभिनेत्री प्राजक्ता कोळीच्या लग्नाची गेल्या काही दिवसांपासून खूपच चर्चा होती. अखेर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कर्जत येथे आपल्या प्रियकराशी अर्थात पेशाने वकील असलेला वृषांक खनाल सोबत लग्नगाठ तिने बांधली. कर्जतच्या निसर्गात पारंपरिक भारतीय विवाह रीतीने प्राजक्ता आणि तिच्या प्रियकरानं सात फेरे घेतले. यानंतर आता लग्नातील काही फोटोज सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. यावर अनेक चाहत्यांकडून तिला शुभेच्छा सुद्धा देण्यात येत आहेत. पण मराठमोळी इन्फ्लुएन्सर असणारी प्राजक्ता नेपाळी वकिलाच्या प्रेमात कशी पडली, त्यांचं सूत नक्की कसं जुळलं, असे प्रश्न तुम्हाला सुद्धा पडलेत का? मग जाणून घेऊयात या दोघांचं नेमकं जुळलं कसं. खरं तर प्राजक्ता आणि वृषांकचं जुळलं ते त्यांच्या एका कॉमन फ्रेंडमुळे. प्राजक्ता आणि वृषांक यांची ओळख दोन हजार अकरामध्ये एका कॉमन फ्रेंडच्या माध्यमातून झाली होती. त्यावेळी वृषांक बावीस वर्षांचा होता तर प्राजक्ता फक्त अठरा वर्षांची. हळूहळू त्या दोघातील बोलणं वाढलं आणि ते एकमेकांच्या प्रेमात पडले. या तेरा वर्षात अनेक चढ उतार आले, पण त्यांनी हार न मानता दोघातील प्रेम अतूट ठेवलं आणि अखेर पंचवीस फेब्रुवारी रोजी ते लग्नबंधनात अडकले. प्राजक्ताच्या लग्नातील लुकबद्दल बोलायचं झाल्यास प्राजक्ताने लग्नातील प्रत्येक फंक्शनसाठी एक हटके लुक केला होता. मेहंदी समारंभासाठी प्राजक्ताने साधा कोरल कुर्ता सेट घातलेला तर वृषांकने बेज रंगाचा कुर्ता पायजमा घातला होता. यानंतर प्राजक्ताने भरतकाम केलेला लेहंगा घातला होता तर वृषांकने custom embroidery Nehru jacket set परिधान केला होता. हळदीच्या लुकबद्दल बोलायचं झाल्यास हळदीला तिने गोटापट्टीचा आयव्हरी शरारा घातलेला तर वृषांकने मॅचिंग कुर्ता सेट. लग्नात तिनं पेस्टल रंगाचा लेहंगा घातलेला तर वृषांकने पेस्टल शेरवानी घातली होती. रिसेप्शनसाठी प्राजक्ताने पारंपरिक नथीसह लाल बनारसी सिल्क साडी परिधान केली होती. वृषांकने नेपाळी पुरुषांचा पारंपरिक काळा दौरा सुरवार हा कोट, पारंपरिक नेपाळी खुकुरी ब्रोच घातला होता. एकंदरच प्राजक्ता आणि वृषांकच्या लग्नातले प्रत्येक लुक हे हटके आणि अट्रॅक्टिव्ह होते. तुम्हाला प्राजक्ता आणि वृषांकची जोडी कशी वाटते आणि त्यांचा कोणता लुक तुम्हाला आवडला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच एंटरटेनमेंट अपडेटसाठी Only Manini जरूर सबस्क्राईब करा.